नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, एका गावातील उपसरपंच साहेब त्यास कला केंद्रामध्ये जाऊन नृत्य पाहायचे, म्हणजे कला केंद्रामध्ये चालणाऱ्या ज्या नृत्यांगना आहेत, म्हणजे डान्स आहे, डीजेच्या तालावर नाचणाऱ्या युवती, त्याला कला केंद्र म्हणतात. तर अशा कला केंद्रामध्ये जाऊन मौज घेणारे बरीच मंडळी आहेत. त्यापैकीचे एक म्हणजे एका गावचे उपसरपंच साहेब. एके दिवशी त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये ते बसले कारमध्ये आणि त्या नृत्यांगना आहे जी तिच्या घरासमोर गेले. ती गाडी तिथे त्यांनी थांबवली, गाडीच्या काचा बंद केल्या आणि त्यांच्याजवळ असणाऱ्या पिस्तुलामधून त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळ्या घालून घेतल्या आणि त्याच ठिकाणी त्या गावचे एका गावचे उपसरपंच साहेब मृत्युमुखी पडले. त्याच्यानंतर एक फार मोठी बातमी झाली, पुऱ्या सर्व वर्तमानपत्र आणि अनेक समाज माध्यमामध्ये ही फार मोठी बातमी झाली. आणि त्याच्यानंतर अनेक बांधवांनी, अनेक मित्रांनी, अनेक जणांनी तमाशातील बायांना, सॉरी, तमाशातील स्त्रियांना, तमाशामध्ये काम करणाऱ्या महिलांना ट्रोल करायला सुरुवात केली. अनेक जणांनी वाईट शब्द वापरले तमाशामध्ये काम करणाऱ्या स्त्रियांच्या संदर्भामध्ये. तर बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, एक लक्षात घ्या, लोकनाट्य तमाशा मंडळ हे वेगळं आहे आणि कला केंद्र हे वेगळं आहे. म्हणजे संगीतवारी, कला केंद्रामध्ये संगीतवारी म्हणजे काही चौफुला आणि त्या काही अशा ठिकाणी या अशा संगीतवाऱ्या चालतात आणि त्या ठिकाणी अनेक मंडळी जात असतात. हे त्या त्या भागातील लोकांना अनेकांना माहीत आहे. तर अशाच पद्धतीने तर तमाशा हा वेगळा आहे आणि कला केंद्र हे वेगळं आहे, हे लक्षात घ्या. तमाशामध्ये तमाशा फडमालक 100 ते 150 लोकांचे तिथे असणाऱ्या गोरगरीब ग्रामीण भागातील कलाकारांचे तो पोट भरत असतो आणि कलेच्या माध्यमातून ते कला सादर करतात. परंतु कला केंद्रामध्ये एक 7-8 महिला किंवा 5 महिला युवती असतात, त्या ठिकाणी त्या नाचतात, डान्स करतात आणि तिथे पाहणारा एक वर्ग आहे. तर हा कला केंद्र आणि तमाशा म्हणजे तमाशा लोकनाट्य हे वेगळं आहे, हे लक्षात घ्या. तर अशी जी घटना, दुर्दैवी घटना घडली, त्या संदर्भामध्ये तमाशातील महिलांना ट्रोल केलं जातं, हे चुकीचं आहे. त्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तरी कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्या ठिकाणी जी घटना घडली तर त्या ठिकाणी असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या नृत्यांगनेबरोबर त्या उपसरपंचाचे प्रेम जडले का तो उपसरपंच त्या महिलेच्या, त्या युवतीच्या प्रेमात अखंड बुडाला आणि नंतर त्यांची काय कुरबुर झाली आणि त्यांनी आत्महत्या केली. आणि नंतर त्या जी महिला, जी युवती आहे त्या कला केंद्रामध्ये नाच गाणं करणारी, त्या युवतीला अटक झालेले आहे. पोलीस आता सखोल चौकशी करून कोर्ट त्या युवतीला काय सजा द्यायची ते देतील. परंतु प्रश्न असा आहे की त्या निमित्ताने अनेकांनी तमाशामध्ये काम करणाऱ्या महिलांना ट्रोल केलं आणि म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे तमाशा सत्राची एक 30-40 वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामधील ग्रामीण भागामध्ये तमाशाची म्हणजे जत्रेची लोक वाट पाहायची, जत्रेमध्ये कुठला तमाशा येईल आणि आपल्याला तमाशा पाहता येईल. तर त्या 30-40 वर्षापूर्वी महाराष्ट्रातील ग्रामीण महाराष्ट्रातील जे शेतमजूर आहेत, जे शेतकरी आहेत, मध्यमवर्गीय आहे, तर अशा लोकांचं एक करमणुकीचं फार मोठं साधन म्हणून तमाशा होतं आणि त्या तमाशाला लोक हजारोच्या संख्येने जात असत. आणि त्या काळामध्ये तमाशामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांनी अत्यंत उत्तम उत्तम अभिनय आणि नृत्य हे केलेलं आहे. आणि अनेक त्या ठिकाणी काम करणाऱ्या ज्या महिला माता होत्या त्यांनी अनेकांचं पोट देखील भरलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आठवतं की राष्ट्रपती पदक विजेत्या, ज्यांना राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे ते विठाभाऊ नारायणगावकर. या विठाभाऊ नारायणगावकर यांनी त्यांच्या जो वग होता मुंबईची केळीवाली अत्यंत प्रसिद्ध आणि अनेक वगनाट्यामध्ये विठाबाईंनी काम केलेलं आहे आणि त्या काळामध्ये अत्यंत लोकप्रिय असणाऱ्या विठाबाई आणि त्यांच्याबरोबरच असणाऱ्या दुसऱ्या कलावंत म्हणजे कांताबाई सातारकर. या कांताबाई सातारकरांनी देखील अत्यंत सुंदर अशी अभिनय केलेला आहे की त्या कांताबाई सातारकर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये पवाडा सादर करायचे आणि समोरील रसिकांच्या अंगावर काटा उभा राहायचा. तर त्या कांताबाई सातारकर या दोघी या खरं म्हणजे या माऊल्या होत्या. या विठाबाईंनी आणि या कांताबाई सातारकर यांनी त्यांच्या फडाच्या माध्यमातून हजारो गरीब कलावंतांचे पोट भरलेलं आहे. प्रसंगी व्याजाने कर्जाने पैसे काढले आणि त्यांनी त्यांचा तमाशा फड चालवला आणि हजारो कलावंतांना त्यांनी घडवलं आणि हजारो कलावंत ग्रामीण भागामधील असणाऱ्या अशिक्षित परंतु हरहुन्नरी कलावंतांचं पोट या विठाबाई आणि कांताबाई सातारकर या माऊल्यांनी भरलेलं आहे. आणि अनेक म्हणजे या तमाशा क्षेत्रामध्ये अनेक उत्तम अशा अभिनेत्री होऊन गेलेल्या आहेत की ज्यांनी त्यांनी तो तो काळ गाजवला आहे आणि अत्यंत उत्तम असा अभिनय त्यांनी केलेला आहे. त्यांचं शिक्षण फार नव्हतं, परंतु त्यांचं त्या वगनाट्यामध्ये काम जे होतं ते अत्यंत अत्यंत लोकप्रिय होतं. सांगायचं म्हणजे गाढवाचं लग्न, दांदू इंदुरीकर यांचं गाढवाचं लग्न त्या काळामध्ये खूप गाजलं आणि त्या गाढवाच्या लग्नामध्ये दादू इंदुरीकर या कसलेल्या तमासगिराबरोबर काम केलं ते प्रभा शिवनेरीकर, या प्रभा शिवनेरीकर यांनी गंगीचं काम केलं, अप्रतिम असं काम केलं. ते काम त्यावेळेला अत्यंत गाजलं. अनेक असे म्हणजे त्या आपल्याला सांगतो की मी आता कांताबाई सातारकर यांचं नाव घेतलं, त्यांची मुलगी म्हणजे रघुवीर खेडकर हे तमाशा फडाचे मालक आहेत, त्यांची बहीण त्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका त्या करायच्या आणि अशा अनेक प्रकारच्या भूमिका त्या त्या काळातील तमाशा कलावंतांनी केलेल्या आहेत. म्हणजे झाशीची राणीपासून तर इंदिरा गांधीपर्यंत अशा अनेक वगनाट्यांमध्ये त्या त्या महिलांनी काम केलेलं आहे. त्यांचं शिक्षण नव्हतं, परंतु त्यांचं पाठांतर जाणकं आणि त्यांनी उत्तम अभिनय केलेला आहे. म्हणजे दत्ता महाडिक पुणेकर यांचं जे दत्ता महाडिक पुणेकर यांचं जे त्यांनी जे वगनाट्य बसवलं होतं, संत ज्ञानेश्वर असेल, संत तुकाराम असेल, या वगनाट्यामध्ये अनेक दिग्गज कलाकारांबरोबर अनेक महिलांनी देखील अत्यंत उत्तम अभिनय केलेला आहे. तर असा एक एक गौरवशाली इतिहास या तमाशा क्षेत्रातील महिलांचा आहे. आपल्याला पुढे याही पुढे जाऊन मी सांगतो की या ठिकाणी एक सुलोचना नलावडे म्हणून होत्या, अत्यंत उत्तम अभिनेत्री आणि यांनी देखील तमाशामध्ये अत्यंत उत्तम अभिनय केलेला आहे. आणि आता आज सध्या जे वयोवृद्ध झाले आहेत, परंतु एक तमाशाचा फड चालवतात की 200 माणसांचं ते पोट भरतात. त्या म्हणजे विठाबाई नारायणगावकर यांच्या ज्या कन्या आहेत त्या देखील एक अत्यंत मोठा तमाशा फड चालवतात आणि ते देखील शेकडो लोकांचं पोट भरतात. तर अशा पद्धतीने तमाशा क्षेत्रातील महिलांना ट्रोल करणे हे काही बरोबर नाही. तर बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की संगीतबारी आणि तमाशा याच्यामध्ये फरक आहे आणि तमाशा क्षेत्रामधील महिला अत्यंत चांगल्या पद्धतीने वागतात. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, या तमाशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत त्या त्यांच्या अंगावर संपूर्ण कपडे कपडे असतात, नऊवारी साडी, संपूर्ण अंग त्यांचं झाकलेलं असते आणि तशा पद्धतीने पायामध्ये चाळ घालून त्या उत्तम डान्स करतात, उत्तम अभिनय करतात. परंतु उच्चवर्णीय ज्यांना म्हणू अशा ज्या मुली आहेत का ज्या अत्यंत तोकडे काम घालून चित्रपटामध्ये असेल, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या नृत्य करत असतील, अभिनय करत असतील, त्यांच्या अंगावरची जर कपडे पाहिली आणि तमाशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांची जर कपडे पाहिली तर याच्यातला फरक तुम्हाला कळेल की ज्या महिला सुशिक्षित नाहीत. खरं म्हणजे या महिला येतात कुठून, तर या महिला येतात गावकुसा बाहेर राहणाऱ्या समाजातून, का जे गावकुसाच्या बाहेर राहणारा पिढ्यानपिढी राहणारा समाज आहे, अति मागासवर्गीय समाज आहे, की जो घागंदारीमध्ये जवळ राहतो, जो मसनवाट्यांच्या जवळ राहतो, गावपासून लांब राहतो, अशा अति मागास समाजातून येणाऱ्या या मुली आहेत आणि त्यांच्या पोटासाठी त्या हे नृत्य करत असतात तमाशाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून. तर त्यांना ट्रोल करणं चुकीचं आहे.
खरं म्हणजे या अनेक त्याच्यामध्ये अनेक या क्षेत्रातून आलेल्या महिला, म्हणजे मी हमेशा ते नाव घेतो, शांताबाई काळे यांचा मुलगा त्यांनी डॉक्टर बनवला आणि म्हणजे अनेक म्हणजे तमाशा क्षेत्रामध्ये असणाऱ्या एका महिलेने आपल्या मुलाला कलेक्टर बनवलं आहे. तर अशा पद्धतीने तमाशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचं कार्य मोठं आहे, तेव्हा त्यांना कोणी ट्रोल करू नये यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी खरं म्हणजे हा जो उपसरपंच साहेबांनी जी आत्महत्या केली त्याच्यानंतर जो तमाशा क्षेत्रातील महिलांना ट्रोल करण्यात आलं, तर त्याच्यासाठी रघुवीर खेडकर म्हणजे कांताबाई सातारकर यांचे चिरंजीव रघुवीर खेडकर की जे नामांकित तमाशा फड चालवतात, त्या रघुवीर खेडकर यांनी देखील आवाहन केलेलं आहे की आपण तमाशा क्षेत्रामध्ये करणाऱ्या महिलांना ट्रोल करू नका, त्यांची निंदा करू नका, त्यांच्याबद्दल काही वाईट बोलू नका. तर खरं म्हणजे एका काळामध्ये मुंबई शहरामध्ये एका काळामध्ये या तमाशा क्षेत्र म्हणजे गिरणी कामगार असेल, जो कष्टकरी समाज असेल, जो कष्टकरी वर्ग असेल, गिरणी कामगार, ते तमाशा पाहायला जात असेल. म्हणजे परेलचा दामोदर हॉल असेल किंवा राणीबागमध्ये असणारा अनुभव साठे जे नाट्यगृह असेल किंवा मुंबईमध्ये त्या काळामध्ये मोकळ्या जागा भरपूर होत्या, त्या मोकळ्या जागेमध्ये त्या काळातले तमासगीर राहुटी लावून तमाशे पाहायला लावायचे आणि तिथे त्या काळातले गिरणी कामगार असतील, कष्टकरी असतील, मोठ्या संख्येने तमाशा पाहायला जायचे. तेव्हा अशा पद्धतीने या तमाशाचा फार मोठा एक तमाशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी देखील फार मोठं कार्य केलेलं आहे. एका काळामध्ये या महाराष्ट्रामधील असणाऱ्या नामांकित अभिनेत्री, मराठी सिनेसृष्टीत नामांकित असणाऱ्या सिनेसृष्टीत काम करणाऱ्या अभिनेत्रीपेक्षा विठाबाई नारायणगावकर आणि कांताबाई सातारकर या महाराष्ट्रामध्ये त्यांच्यापेक्षा काही पटीने प्रसिद्ध होत्या. तेव्हा अशा पद्धतीने तमाशा क्षेत्रातील महिलांना ट्रोल करणे हे चुकीचं होणार आहे. खरं म्हणजे या ठिकाणी आपण सुलोचना नलावडे असतील किंवा प्रभा शिवणकर असतील, कांताबाई सातारकर असतील किंवा विठाबाई नारायणगावकर असतील आणि त्यांच्या ज्या मुली आहेत त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन, प्रचंड कष्ट घेऊन ते हजारो लोकांची त्यांनी आतापर्यंत गरीब कलाकारांची पोटं भरलेले आहेत. आणि म्हणून तमाशा सृष्टीला, तमाशामध्ये अभिनय करणाऱ्या महिलांना कोणी ट्रोल करू नये अशी आपणास विनंती आहे. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. तरी कृपया आपण हा व्हिडिओ, या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण जर हा माझा व्हिडिओ नवीनच पाहत असाल तर आपण माझ्या समय क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.